या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत पीटर इंग्लंड शोरूम. आमचा पत्ता: Peter England showroom, shop number 6, Sai Anand pride, Navjeevan शाळेजवळ, Ghoti Dubere cross road, Sinnar.
Phone number 7517064363.
Mobile number 9822341238 आणि
9604694708.
तालुक्यातील खोपडी येथील सर्वज्ञ श्री चक्रधर स्वामींच्या पदस्पर्शाने पावन अशा ठिकाणाचा 2 ऑक्टोबर रोजी महानुभाव पंथीय प्रचारक बारागाव पिंपरी येथील समाजसेवक दत्तात्रय गोसावी यांनी भेट देत या मंदिराची साफसफाई करून विडा अवसर करून दर्शन घेण्यात आले. या प्रसंगी जिल्हाभरातून महानुभाव साधू महंत आदींची उपस्थिती देखील लाभली होती. यावेळी अनेकांनी श्री चक्रधर स्वामींच्या लीलेबाबत माहिती दिली. 850 वर्षांपूर्वी सर्वज्ञ श्री चक्रधर स्वामी आपल्या पदभ्रमंती काळात डेमीग्रामवरून श्री क्षेत्र खोपडी या गावी आले असता त्यांच्याकडील सर्व शिदा हा संपला होता. म्हणजे स्वयंपाकासाठी लागणारी सामुग्री शिल्लक नसल्याने त्यांनी आपल्याकडील पोफळ फोडणा अर्थात अडकित्ता देऊन आपल्या मायेच्या शक्तीने गंधर्व नगर स्थापन करून अडकित्ता गहाण ठेवून त्यांना लागणारा बाजार घेऊन गेले आणि दुसऱ्या दिवशी परत अडकित्ता घेण्यासाठी गेले असता ते गंधर्व नगर नाहीसे होते. ही लीलेला 2 ऑक्टोबर रोजी घडली होती. त्या लीलेची आठवण म्हणून बारागाव पिंपरी येथील समाजसेवक तथा महानुभावपंथीय प्रचारक दत्ता गोसावी यांनी या स्थानाला भेट दिली व येथील मंदिरांची स्वच्छता करून या ठिकाणी पूजा करण्यात आली व विडा अवसर करण्यात आले. या प्रसंगी परमपूज्य आचार्य कृष्णराज बाबा विध्वंस, केशवराज दास वांजदेशकर, गोविंदराज विरडे, निलेश इंद्रभान मानेकर, अरुणाताई विध्वंस, योगेश गोपाळ महानुभाव, सार्थक गोसावी, सागर गोसावी, अजिज शेख आदींसह भाविक उपस्थित होते. यावेळी अनेकांनी या लीलेची माहिती दिली. SN न्यूजसाठी सुरेश कपिले.
पूजा करतो या ठिकाणी. माझे नाव बाबुराव मुरलीधर लासूरकर, त्याचप्रमाणे माझे बंधू दादा मुरली लासूरकर, विलास मुरली लासूरकर, त्याचप्रमाणे आमचे वडील चुलत्याची मुलं ते 5 जण आहेत. असे सर्वजण मिळून आम्ही या ठिकाणी पूजा अर्चा करतो. देवाची सर्व काही व्यवस्था वाचवलेलं आहे आणि हे स्थान वाचलंच पाहिजे असं प्रत्येक भाविकाने भावना ठेवून तिथं उद्या काही जरी झालं तरी सर्वांनी या ठिकाणी येऊन आणि सहभाग घेऊन आपल्या त्या स्थानाकरता खूप मदत करायची आहे आणि ते स्थान वाचवायचं. आपलं महानुभाव पंथाचं महत्त्वाचं स्थान आहे, चरणांकित स्थान आहे. तिथून स्वामी श्रीनगर म्हणत होते, आज त्याला सिन्नर म्हणतात.
श्री चक्रधर स्वामी आपल्या परिभ्रमण काळात डोमेग्रामवरून खोपडी या मार्गे सिन्नरला जात असताना मार्ग पवी आसन या ठिकाणी स्वामींनी प्रथमतः जे विश्रांती स्थान म्हणून आहे या ठिकाणी विश्रांती केली. त्यानंतर तिथून बाईसांना या ठिकाणी समोर दिसणारे एरंडबन दिसतंय, आंबेबन दिसतंय, परंतु ते या ठिकाणी खऱ्या अर्थाने आंबेबन नसून ते एरंडबन होते. आणि या एरंडबनच्या ठिकाणी येऊन स्वामी श्री चक्रधर स्वामींनी एक दिवस 3 दिवस वास्तव्य केलं आहे. आणि वस्तीस असताना त्यांच्याकडे असणारं सीधा आटा जो होता स्वयंपाकाचं साहित्य त्या ठिकाणी संपतात. बाईसा श्री चक्रधर स्वामींना म्हणतात की स्वामी वेचावया काहीच नाही, म्हणजे आज स्वयंपाक करायला आपल्याकडं काहीच नाही. आणि म्हणून श्री चक्रधर स्वामींकडेही कुठल्याही प्रकारचं दाम या ठिकाणी शिल्लक नसल्याने स्वामींनी आपल्याकडे असणारा अडकिता जो डकल्यांना दिला आणि आपल्या मायेकरवी या ठिकाणी गंधर्व नगराची स्थापना केली. या गंधर्व नगराच्या या यात्रेमध्ये, या बाजारामध्ये डकले या ठिकाणी जाऊन आपल्याला लागणारा तो शिदा आटा घ्यायला गेले आणि आपल्या जवळ जो अडकेता स्वामींनी दिला होता तो अडकेता या ठिकाणी त्या वाण्याला या ठिकाणी गहाण ठेवला आणि आपल्याला लागणारं साहित्य डकले घेऊन गेले. रात्री स्वयंपाक वगैरे झाला, देवाला विडा झाला, देव सर्वांचं जेवण झाले, स्वामींचंही या ठिकाणी भोजन होऊन सगळे झोपून सकाळ उठल्यानंतर स्वामी श्री चक्रधर स्वामी डकल्यांना सांगता की आता तुम्ही जो अडकिता गहाण ठेवला होता, जो ब्राह्मण पूजेला आले होते त्या ब्राह्मणाने या ठिकाणी स्वामींच्या श्री चरणावर 10 दाम या ठिकाणी ठेवले होते. स्वामी श्री चक्रधर स्वामी डकल्यांना सांगता की जो अडकिता तुम्ही गहाण ठेवला होता तो अडकिता परत घेऊन जा, परत घेऊन या आणि हे 10 दाम त्या ठिकाणी ठेवून द्या. आणि डकले या ठिकाणी येतात तर बघतात की हे गंधर्व नगर कुठल्याच प्रकारचं नगर या ठिकाणी नव्हतं. श्री चक्रधर स्वामींनी ही केलेली लीळा डकल्यांच्या लक्षात आली आणि इथं फक्त आणि फक्त या खडकावर स्वामी श्री चक्रधर स्वामींचा या ठिकाणी पोफळ फडणा शिल्लक होता आणि तो पोफळ फडणा या ठिकाणी घेऊन डकले स्वामींच्याकडे सुपूर्त करतात आणि स्वामी या ठिकाणी येथून श्रीनगराला आत्ताचं सिन्नर या ठिकाणी बिल्लमठ श्री 14 चौकवाडा या ठिकाणी वास्तव्याला गेले. त्या ठिकाणी 10 महिने वास्तव्य होते. आणि आजचा जो प्रसंग या ठिकाणची या लीळांची स्मृती, ही लीळा परत आठवण्याचं काम आमच्या श्री दत्ताभाऊ गोसावी यांनी या ठिकाणी केली. कालच रात्री या ठिकाणी त्यांचा फोन आला आणि मामा म्हटले की आपल्याला या अडकी त्या स्थानापाशी छोटासा अवसर करायचा आहे आणि या अवसराच्या निमित्ताने सर्वांना या ठिकाणी फोन करून या ठिकाणी उपस्थित राहायला सांगितलं आहे. या कार्यक्रमासंबंधी मामांनी या ठिकाणी थोडीशी माहिती जमा करून आणि निरनिराळ्या प्रकारचे फळं फुलं सुगंधित अत्तर या ठिकाणी येऊन सकाळी मामांनी या स्थानांना आमच्या समवेत सगळ्यांनी पुजाऱ्यांच्या समवेत या ठिकाणी स्थानाला उटी उपहार आणि या ठिकाणी अवसर करून ती लीळा या ठिकाणी आम्हा सर्वांना परत एकदा पटवून दिली आहे.